नमस्कार मंडळी, आज आपण Titwala पूर्वेला आलो होतो. इथे आपलं काम असल्यामुळे आपण इकडे आलेलो आहोत. तर टिटवाळाचा हा चौक आहे, Titwala पूर्वेला, स्वर्गीय रवींद्र वाजपेयी चौक म्हणून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं हे मांडा टिटवाला नगरीमध्ये चौक येतं. तर आपण हा बघू शकता. इथून आपण लेफ्टला गेलो तर सरळ आपण गणपती मंदिर तिकडे जाऊ शकतो आणि राईटला गेलो तर इकडे कल्याण साईडला आपण जाऊ शकतो. त्याच्यापूर्वी रेल्वेचं फाटक होतं इथे, पण तो आता फाटक नाही राहिला, वरून ओव्हरब्रिज दिलेला आहे. त्याच्यामुळे सर्व गाड्या ओव्हरब्रिज ईस्ट वेस्ट करत असतात. हा एक सुधारलेला एक आहे. आज 10 वर्षापूर्वी इकडे काहीच नव्हतं, पण आज बघायला आलो तर सर्व एक डेव्हलपमेंट झालेले आहे या एरियामध्ये. इथे एक चांगल्या प्रकारची मिठाई भेटते, मनपसंत मिठाईवाला, फेमस मिठाई आहे इथे, ही आपण बघू शकता. आणि इथे बरेचशा आपल्याला स्कूल कॉलेजेसच्या बसेस इथून सुटतात. इथे देवी महालक्ष्मी कॉलेज इन्स्टिट्यूट आहे. परत इथे दुसरं पब्लिक स्कूल पण बऱ्याच आहेत. हा सर्व आपल्याला बघू शकता. इथे हा चौक असल्यामुळे चौकामध्ये सर्व बसेस वगैरे थांबतात. ते रिक्षा स्टँड पण आहेत, बसेस पण आहेत. पूर्वेला आल्यावरती वाजपेयी चौक म्हणून म्हटलं जातं, रवींद्र वाजपेयी चौक म्हटलं तर फेमस चौक आहे, ते आपण बघू शकता. इथे शाळा असल्यामुळे भरपूर गर्दी वगैरे असते, हे आपण बघू शकता. तर मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स द्यायला विसरू नका. धन्यवाद.